नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तुपातल्या फुलवाती. अशा ह्या वाती तयार ज्या आपण करतो ना त्या पटकन अशा तयार होतात, अगदी दहा मिनिटात तयार होतात. बाजारात आपल्याला अशा वाती मिळतात पण त्या खूप महाग असतात आणि त्याची क्वांटिटीसुद्धा फार कमी असते. आणि ह्या वातींना आपण घरी तयार करू शकतो, अगदी साजूक तुपामध्ये तयार करू शकतो ह्या वाती. आता इथे मेण घातलेलं आहे. गरम पाण्यामध्ये एक भांडं ठेवून त्याच्यामध्ये मेण घालून मेण चांगला वितळवून घ्या. तुम्हाला जर मेण घालायचं नसेल तर तुम्ही डालडा वापरू शकता. आता बाहेर ज्या वाती मिळतात ना त्या शक्यतो मेणाच्याच असतात. आता बघा, मेण वितळल्यानंतर मी याच्यामध्ये भीमसेनी कापूर घालणार आहे. कापूर घातल्याने काय होईल, सुगंध अगदी छान येईल वाते पेटवल्यावरती आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातली ती कमी होईल. आता कापूर आणि आपल्याला मेण चांगलं वितळून घ्यायचं आहे. गरम पाण्यातच हे आपल्याला सर्व करायचं, डायरेक्ट गॅसवरती करू नका. गरम पाण्यामध्ये असं एक भांडं ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला सर्व करायचं आहे. ते बघा, आता मेणाचा दोरा वेगळा झालेला आहे, तो काढून घेऊयात. आता याच्यामध्ये ना मी अर्धी वाटी तूप घालणार आहे. तूप, मेण आणि भीमसेनी कापूर आपल्याला चांगला असा वितळून घ्यायचा आहे. एकजीव करून घ्या सर्व. ह्या वाती पेटवलं ते एकदम अगदी दहा मिनटं तरी तैवत राहतात आणि खूप छान वाती होतात ह्या तयार. तुमच्याकडे जर प्लास्टिक छोटे मोल्ड असतील त्याच्यामध्ये करू शकता, मातीच्या दिव्यांमध्ये करू शकता किंवा तुम्ही चॉकलेटचे जे मोल्ड असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्या वाती तयार करू शकता. इथे बघा, आता सर्व साहित्य आतलं जे होतं ना ते सगळं वितळलेलं आहे. कापूरसुद्धा बऱ्यापैकी वितळलेला आहे. तरी अजून दोन मिनटं मी गॅसवरतीच ठेवणार आहे. तुम्हाला मी दाखवते. जर तुम्हाला सुगंधासाठी जर अत्तर घालायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये सगळं गॅस बंद केल्याच्यानंतर एक ते दोन थेंब केवडा केवड्याचं अत्तर किंवा मोगऱ्याचं अत्तर वापरू शकता. आता इथे बघा, रेडीमेड मी फुलवाती घेतलेली आहे. तुम्हाला जर फुलवाती घरी करायची असेल तर तुम्ही कापसाच्या फुलवाती घरी तयार करू शकता. आणि वाती अशा चांगल्या पसरून फुलवून घ्या, म्हणजे काय होईल, आपण तूप घातल्यानंतर त्या सरळच उभ्या राहतील, त्या अशा वाकड्या होणार नाहीत. इथे मी चॉकलेटच्या मोल्डमध्ये करत आहे. आता बघा, एका चॉकलेटच्या मोल्डमध्ये माझे पंधरा वाती तयार होतील. अशा पद्धतीने मी दोन वातीचे मोल्ड तयार करणार आहे. बघा, आता तूप घालते आणि हे तूप घातल्याच्या नंतर आपल्याला दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि वाती तयार झाल्याच्या नंतर ह्या वाती आपण हवाबंद डब्यामध्ये बंद करून ठेवायच्या आहेत. बरेच दिवस टिकतात सुद्धा आणि पेटवायला सुद्धा अगदी सहज पेटवू शकता तुम्ही. सुगंध तर खूप छान येतो ह्याचा पेटवल्यावरती. श्रावण महिना चालू आहे, आता श्रावणाच्या नंतर बरेच असे सण चालू होतात, त्यावेळेस आपल्याला अशा वाती लागतातच. तिन्ही सांजेच्या वेळी बाहेर दि दारात दिवा पेटवायला सुद्धा अशा वातींचा आपण उपयोग करतो.
तर यावेळेस तुम्ही अशा बाहेरच्या विकत न आणता अशा घरीच तयार करा. बघा दहा मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते. चॉकलेट्स मोल्डमध्ये वाती तयार केलं तर किती छान छान अशी डिझाईन्स त्याला आलेत बघा तुम्ही, ते बघू शकता तुम्ही. आणि वातीसुद्धा छान अशा सरळच उभ्या राहिलेल्या आहेत. अशा पद्धतीने मी दोन मोल्ड तयार केलेले आहेत, म्हणजे माझ्या महिन्याभराच्या वाती इथे तयार झालेल्या आहेत. अगदी कमी साहित्य लागलेले आहे आणि वेळ पण फार कमी लागलेला आहे वाती तयार करताना. ते बघा छान छान असे आकार आलेले आहेत वातींना. इथे तुम्हाला मी एक वात पेटून सुद्धा दाखवणार आहे. किंवा अशा मातीच्या दिव्यामध्ये तुम्ही फुलवात ठेवून वरून तूप घातलं ना तरीसुद्धा तिथे सुद्धा तुम्ही तसं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही एक छान अशी वात तयार करू शकता. बघा किती छान अशी वात तयार होते आणि वात दहा मिनटं तरी तैवत राहते. कसा वाटला तुम्हाला वातींचा व्हिडिओ? वातींचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व तुम्ही एकदा नक्की घरी अशी अशा वाती तयार करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.